परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील पाचव्या विभागातील आज ऐकूया स्वामी विद्यानंद यांनी लिहिलेल्या सोहम साधना या लेखाचा भाग पहिला. सध्याच्या समाजात सोहम या तत्त्वज्ञानाविषयी तसंच सोहम साधनेविषयी बरेचसे गैरसमज आहेत, अपसमज देखील आहेत. कित्येकदा असं म्हटलं जातं की सोहम हा ज्ञानमार्ग आहे, भक्तिमार्गीयांना तो पेलण्यासारखा नाही. कित्येकदा असंही म्हणण्यात येतं की देवाची मूर्ती समोर असली की बरं वाटतं, मूर्ती नसेल तर समाधान कसं मिळवता येईल? काहींना सोहम हे गूढ वाटतं आणि ती साधनाच होऊ शकत नाही असंही म्हणण्यात येतं. काहींना ती क्लिष्ट वाटते, काहींना अनोळखी वाटते, काहींना असं वाटतं की या साधनेला ज्ञानेश्वर तुकारामांनीच विरोध केला, आधुनिक संतांनीही विरोध केला. तथापि हे आक्षेप म्हणजे शुद्ध भ्रम आहे असं सांगावंसं वाटतं. कुठलीही गोष्ट आपल्या पूर्वसंस्कारातून आपण घेतो. सहज एखाद्यानं म्हटलं बागेत जाऊया, बाग मी पाहिलेली नसते, परंतु कुठल्या तरी बागेत मी पूर्वी कधीतरी गेलेलो असतो आणि त्यानुसार मी आता जायचं असलेल्या बागेची कल्पना करतो. बागेत गेल्यावर माझ्या कल्पनेला तडा जातो, मग ती अद्भुत, रम्य आणि आकर्षक वाटते. तोपर्यंत मात्र माझ्या मनावर पूर्वीचाच भ्रम, संस्कार उमटलेला असतो. बहुतांशी आपलं जीवन अशाच भ्रम संस्कारानं व्यापलेलं असतं. यालाच जे कृष्णमूर्ती प्रेज्युडाइज्ड माइंड असं म्हणतात. ज्याप्रमाणे पाटीवर आधीच कोणीतरी रेघोट्या काढलेल्या असल्या तर नवीन अक्षरं स्पष्ट उमटत किंवा दिसत नाहीत, त्याप्रमाणे प्रत्येक बाबतीत कुठले तरी संस्कार मनावर दाटलेले असल्यानं नवीन गोष्ट मुक्त मनानं पाहणं शक्य होत नाही. आध्यात्मिक स्तरावरून बोलायचं तर सध्या समाजमनावर भक्तीचा पगडा जास्त आहे. मात्र भक्तीविषयी एक विशिष्ट ग्रह निर्माण झाला असून भक्तीचं स्वरूप नीटसं उमगलेलं नसतं. त्यामुळं आपल्या कल्पनेतल्या भक्तीव्यतिरिक्त इतर काही समोर आलं तर ते समजणं अवघड जातं. म्हणून तिकडे वळणंच नको अशी मनाची धारणा निर्माण होते. अशी काहीशी अवस्था सोहम साधनेच्या बाबत झाली आहे. त्यामुळंच समाज मानसात गैरसमज वा अपसमज पसरलेले दिसून येतात.
अगदी एका वाक्यात सांगायचं तर सोहम साधना ही अत्यंत साधी, सरळ, निरुपाधिक, अबालवृद्धांना तथा स्त्री पुरुषांना सहजपणे सुलभ समजणारी अशी आहे. संत कबीरांनी म्हटल्याप्रमाणे, ना मुह हिले ना कंठ हिले, राम हमारा जप करता है, हम बैठे आराम, असं त्याचं स्वरूप आहे. अर्थात हे नीटपणे समजून घेण्याकरता आणि या साधनेचा सोपेपणा आचरणात आणण्याकरता एकूणच अध्यात्माची विचारधारा आणि त्याचं तात्विक अधिष्ठान समजून घ्यायला हवं. आज इथेच थांबूया. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.